नवी मुंबईतील घरांच्या वाढत्या किमतींच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाने नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडकोवर मोर्चा काढला. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात सिडकोच्या 26,000 घरांच्या किमती कमी करण्याची मागणी करण्यात आली. शिंदे यांनी सरकारवर टीका करत गरिबांना घर देण्याच्या नावाखाली फसवणूक केली जात आहे असा आरोप केला. या आंदोलनात शेकडो प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. सरकार आणि सिडकोने या प्रश्नावर तात्काळ तोडगा काढला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही शशिकांत शिंदे यांनी दिला आहे. हे आंदोलन नवी मुंबईतील घरांच्या वाढत्या किमतींच्या समस्येवर लक्ष वेधण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहेत त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष सलोजाताई असतील, वीज सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोटमधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मग आमचं म्हणणं तेच आहे, आता त्यातल्या त्रुटी करून अपील करावं, अपील करून त्या त्रुटी दूर करून सरकारने त्या पद्धतीने भक्कमपणाने बाजू मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. मुंबई बॉम्बस्फोटला जशी आपण सुप्रीम कोर्टात गेलाय तसं या बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये सरकार सुप्रीम कोर्टात जात आहे का हे आम्हाला पाहायचं आहे. मला माहीत नाही, कदाचित या बाबतीमध्ये आम्हाला कल्पना नाही, त्यामुळे सांगणं बरोबर नाही. त्यांनी भेट मागितलेली आहे मुख्यमंत्र्यांच्याकडे, ते त्यांच्या व्यथा मागतील. 2 वर्षापासून जो गुन्हा झालेला आहे अजूनही आरोपी मिळाले नाहीत, त्यासाठी त्यांनी विष प्राशन केलेलं होतं. एका भगिनीची अर्थ ऐकून या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने लक्ष घालावं आमची विनंती आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.